नमस्कार मित्रांनो, थोडंसं जवळ या. तुमची कपाशीसुद्धा अशा प्रमाणात होते का? म्हणजे पाते पूर्ण सुकून जात आहेत, जळून जात आहेत आणि तुम्हाला असं वाटतंय की हा जो प्रकार आहे हा बुरशीचा आहे. तुम्ही जर बोंड व्यवस्थित पाहिलं तर तुम्हाला नॉर्मल बुरशी ही तर या बोंडाजवळ दिसेल, परंतु प्रॉपर हा बुरशीचा प्रकार आहे का तर नाही. त्यानंतर झाडांची पानं पहा, ही पानं पिवळी पडून पडून पूर्ण वाळून गेली आहेत, आता त्यांचा चुरा होतोय. तर हा काही बुरशीचा प्रकार आहे का तर नाही. हा प्रकार कशाचा आहे आणि याच्यावर आपल्याला काय उपाययोजना करायला पाहिजे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, अशी परिस्थिती खूप दयनीय आहे आणि ही जी वेळ आहे ही शक्यतो एकतर दोन कंडिशनमध्ये येते. एक, खूप जास्त पाणी झाल्यानंतर म्हणजे पावसातून पीक गेल्यानंतर, म्हणजे ज्याला आपण जमीन उपळणं किंवा पीक उपळणं म्हणतो. आणि दुसरी गोष्ट किंवा दुसरी कंडिशन की ज्या कंडिशनमध्ये आपल्या कपाशीला काहीच मिळालेलं नाही आहे. तर आता याचे कारणं काय आहेत हे आपण पहिलं जाणून घेऊ. तर मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल की पाणी नियोजन आपल्याला कसं केलं पाहिजे, कधी केलं पाहिजे. आता आमच्याकडे अशी परिस्थिती आहे की चांगला पाऊस अजूनही झालेला नाही आहे, परतीच्या पावसाचं अजूनही काही चिन्ह नाही आहे आणि किती पडतोय याचीही काही गॅरंटी नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आमच्याकडं जो कापूस लागला हा पूर्ण पाण्यावर लागला. आता वेळेवर पाणी न मिळणं हे पहिलं कारण झालं. त्याच्यानंतर अतिरिक्त नत्राचा वापर हे दुसरं कारण झालं. आता असं समजू नका की तुम्ही युरिया खूप वापरला आहे म्हणजे तुमच्या कपाशीला त्याचा साईड इफेक्ट होणार नाही, 100% होणार आणि त्यातलं हे दुसरं कारणसुद्धा आहे. त्यानंतर तिसरं कारण, पाणी कपाशीला वेळेवर न जाणं, हे झालं आपलं तिसरं कारण. आणि वेळेवर योग्य खतांचा वापर न करणं हे झालं चौथं कारण. या 3-4 कारणामुळं किंवा आणखी 1-2 कारण पण त्याला असू शकतात की ज्याच्यामुळं आपल्या पिकांवर असं स्ट्रेस तयार होतो, झाडावर स्ट्रेस येतो, परिणामी पाते जी आहेत ही जागेवर सुकून जातात म्हणजे वाळून जातात. आता काही ठिकाणी तुम्हाला काय दिसेल तर आतमध्ये जे बोंड तयार व्हायला लागलं होतं तर ते सडायला लागलं. मुळात याला पूर्ण सड लागलेली नसते. होतं काय तर हा जो वरचा थर आहे जो आपल्या बोंडाला राहतो तर हा थर पावसाने भिजतो आणि तो तसाच त्याला गुंडाळून राहतो, परिणामी त्या ओलाव्यामुळे त्याला थोडीशी सड तयार होते. पण ती सड लागण्या अगोदरसुद्धा हे पूर्ण जे आहे हे हा पाता पूर्ण वाळून गेलेला असतो, परिणामी त्याच्यावर काही ट्रीटमेंट आपल्याला करता येत नाही. त्यानंतर पानं जी आहेत वेळेवर पाणी न मिळणं, खत व्यवस्थापन व्यवस्थित न होणं, त्याच्यासोबत मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची गरज असताना वेळेवर न्यूट्रिएंट न जाणं, याच्यामुळं सुद्धा कापसाच्या पानावर जसं की आता तुम्ही इथं पाहू शकता की पान जे आहे बऱ्यापैकी हिरवं आहे, काही ठिकाणी लाल पडलं आहे, काही ठिकाणी पिवळं पडलं आहे. तर आता याच्यामध्ये मॅग्नेशियम डेफिशियन्सी आहे, फेरस डेफिशियन्सी आहे, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे.
म्हणजे आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा देणं गरजेचं होतं. तर आता या प्लॉटला खालून तर गेलंच नाही, पण स्प्रेमधून सुद्धा गेलं नाही आहे. परिणामी अशी कंडिशन होते. आणि त्यासोबत तुम्ही प्लॉट जर व्यवस्थित जर पाहिला तर प्लॉट हा ट्रेसमध्ये म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये काळोखी अजिबात दिसणार नाही, म्हणजे याला पाण्याचं खूप चांगल्यापैकी ताण पडलेला आहे. परिणामी पीकसुद्धा पाहिजे तेवढं फ्रेश नाही आहे. जिथं पाणी गेलं आहे त्या ठिकाणी पीक चांगलं आहे, ज्या ठिकाणी पाणी अजून देण्यात गेलं नाही आहे किंवा पाण्याला खूप उशीर झाला आहे तर अशा ठिकाणी झाड खूप वीक झाले. आता याला उपाययोजना काय केली पाहिजे? सगळ्यात पहिलं, आता तर खत व्यवस्थापनाची वेळ निघून गेली, पण तरीसुद्धा जर शक्य असेल तर याच्यामध्ये 10-26-26 तुम्ही साधारणतः 20 किलो 200 लिटर पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे. त्याच्यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 किलो जर गूळ टाकला तर आणखी सफिशियंट आहे किंवा चांगले आहे. किंवा याच्याऐवजी जर तुम्ही युरिया वापरलाच नसेल आणि तरीसुद्धा कपाशीवर ही वेळ येत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये एकतर 10-26-26 किंवा DAP आणि गूळ असं दोन्हीचं मिश्रण करू शकता. प्रमाण तेच असणार आहे, 20 किलो 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे, 2 किलो गूळ किंवा 1 किलो गूळ. हे मिश्रण एकतर तुम्ही 1846चं करू शकता किंवा 10-26-26चं करा. आता सध्याची कंडिशन पाहता 10-26-26 हे योग्य आहे आणि तेच तुम्ही वापरा, जेणेकरून नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे लवकरात लवकर आपल्या पिकाला उपलब्ध होतील. आता बरेच शेतकरी म्हणतील की 10-26-26 हे दाणेदार खत आहे, मग ते उपलब्ध लवकर कसं काय होणार? तर मित्रांनो, तुम्ही कधी त्याचं गोणी जर पाहिली तर त्याच्यामध्ये दिलेलं असतं की वॉटर सोल्युबल त्याच्यामध्ये पर्सेंटेज किती आहे. तर त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल म्हणून सुद्धा आपण त्याचा काही प्रमाणामध्ये वापर करू शकतो आणि त्याचा फायदा आपल्याला अशा वेळेस होतो. कारण जिथं आपल्याला आपण म्हणजे आत्ताच्या कंडिशनमध्ये अशा आहेत की आपण अशा वेळेस दाणेदार जरी टाकलं तरी त्याला लागू व्हायला 1.5 महिना जाईल आणि वॉटर सोल्युबल टाकायला सगळ्यांकडे ठिबक नाही आहे. त्यामुळं तुम्ही ही कंडिशन नक्की वापरू शकता, ज्याच्यामध्ये 10-26-26 किंवा 1846 असे साधारणतः 2 डोस आपल्याला करायचे आहेत, ज्याच्यामध्ये 20-20 किलो दाणेदार आपल्याला 200 लिटरच्या बॅरलमध्ये मिक्स करायचं आहे. 1 किलो किंवा 2 किलो गुळ घ्या, जेणेकरून आपल्या पिकाला चांगल्यापैकी न्यूट्रिएंट्स मिळून जातील. ॲडिशनली त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारचं किंवा चांगल्या क्वालिटीचं चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट्ससुद्धा घेऊ शकता आणि ते आपल्या पिकाला देऊ शकता. यामुळे काय होईल की नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हा लवकरात लवकर अपटेक होईल. त्यासोबत पानामध्ये जी काही काळोखी दिसत नाही आहे तुम्हाला, ती काळोखी कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता हे झालं पाण्याच्या मार्फत किंवा जमिनीच्या मार्फत. आता आपण स्प्रेच्या माध्यमातून काय देऊ शकतो? तर सगळ्यात पहिलं ट्रेसमध्ये झाड असण्याचं कारण हेच दोन आहेत का, म्हणजे ट्रेसमध्ये असल्यामुळं पाते गळून गेलेत किंवा पाते वाळून गेलेत किंवा मग त्याची पानं जी आहेत त्या पानाला न्यूट्रिएंट डिफिशियन्सी तुम्हाला जाणवते. जर फक्त एवढाच तुमची समस्या असेल तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर कोणतीही चांगली ग्रेड घ्यायची, म्हणजे महाधनची फ्लावरिंग आहे किंवा श्रीरामची 6-12-36 आहे किंवा बऱ्याचशा कंपन्यांचे अजून ट्रेस एलिमेंट असणारे भरपूर सारे ग्रेड आहेत. तुम्ही त्या कोणत्याही एक ग्रेड ज्याच्यामध्ये सल्फर आहे, NPK आहे आणि त्याच्यासोबत ट्रेस एलिमेंट आहे, तर असं कोणतंही वॉटर सोल्युबल खत आपल्या पिकाला घेऊ शकता.
आणि लक्षात फक्त एवढंच ठेवा की जर पाणी नसेल तर आपल्या प्लॉटला अगोदर पाणी देऊन घ्या, कारण पाणी दिल्यामुळे आपला प्लॉट चांगला फ्रेश होतो आणि तो जो काही आपण स्प्रे करणार आहोत किंवा ड्रिंचिंग करणार आहोत ते लवकरात लवकर लागू होतं आणि त्याचा रिझल्ट आपल्याला लवकर मिळतो. म्हणून कधीही स्प्रे करत असाल किंवा ड्रिंचिंग करत असाल तर शक्यतो प्लॉट आपला ओला असणं गरजेचं आहे किंवा पाऊस तरी झालेला पाहिजे. या कंडिशनमध्ये तुमच्या रिझल्ट लवकर तुम्हाला दिसून येतो आणि जे काही प्रमाण तुम्हाला अशा पद्धतीने दिसतं की ज्या ठिकाणी पान वाळून गेलं आहे किंवा पाता वाळून गेलं आहे तर तो तिथं लवकरात लवकर रिकवर होतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कापसाचं नियोजन हे करू शकता. याच्यामध्ये आणखी काही वेगवेगळ्या स्टेज आहेत, प्रत्येक शेतकऱ्याची कंडिशन ही वेगळी आहे, त्यामुळं जसं मला शक्य होतं आहे मी तसं तसं तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येतोय. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी काही शंका असेल किंवा आणखी काही अडचण येत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. धन्यवाद.